नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज हनुमान जयंती. तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या Man ki Shanti चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. भगवान हनुमानांकडून आपण ह्या सात गोष्टी शिकल्या पाहिजेत. उद्दिष्ट उच्च ठेवणे असो, बळकट स्ट्रेंथफुल होणे असो, लॉयल राहणे, निष्ठावान राहणे असो, आत्मचिंतन सेल्फ डिवोशन असो, अनुकूलता ॲडॅप्टेबिलिटी असो, निर्भयता फिअरलेसनेस असो, व्यवस्थापक गुड मॅनेजर असो. नंबर एक, उद्दिष्ट उच्च ठेवा. आपण सर्वांनी ऐकले आहे की भगवान हनुमान लहान असताना त्यांनी सूर्य पाहिला आणि त्यांना वाटले की ते एक फळ आहे, म्हणून त्यांनी उंच उडी मारून त्या फळाला खाण्यासाठी गेले. नंतर त्यांच्या लक्षात आले की ते फळ खूप मोठे आहे, म्हणून त्यांनी आपला आकार मोठा केला जेणेकरून ते फळ खाऊ शकतील. भगवान इंद्रांना वाटले की ह्या बालकाने सूर्याला गिळले तर अनर्थ होईल, म्हणून इंद्रांनी त्यांना आपले शस्त्र फेकून मारले. त्यामुळे त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली. यामुळे वायू खूप संतप्त झाले. भगवान हनुमान यांना वायुपुत्र पण म्हटले जाते. यामुळे त्यांनी पृथ्वीवरील सर्व हवा शोषून घेतली व इंद्रांनी त्यांची नंतर माफी मागितली. त्यानंतर भगवान हनुमान यांना अनेक शक्ती मिळाल्या. तर हे सर्व सांगण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचे उद्दिष्टे नेहमी उच्च ठेवा. तुम्हाला शक्य असेल तितका मोठा विचार करा आणि ते साध्य करण्यासाठी तुमचे सर्व प्रयत्न करा. आणि जरी तुम्ही हरलात तरी तुमचं कर्म तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवेल. फक्त तुमच्या उद्दिष्टांशी एकनिष्ठ राहा. नंबर दोन, बळकट स्ट्रेंथफुलनेस व्हा. भगवान हनुमान किती बलवान होते याचे रामायणात एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी त्यांच्या एक उड्डाणमध्ये अख्खी लंका व्यापली आणि त्यांनी ती लंका जाळून टाकली आणि परत भगवान रामांकडे आले. आणि जेव्हा भगवान लक्ष्मण जखमी झाले तेव्हा भगवान रामांनी त्यांना संजीवनी औषधी वनस्पती आणण्यास सांगितले, पण ती कोणती संजीवनी औषधी वनस्पती आहे हे त्यांना समजले नाही. यामुळे त्यांनी संपूर्ण डोंगर उचलून आणला. तर याचा अर्थ असा आहे की तुमची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी तुमची सर्व शक्ती वापरा, तुमचे सर्व प्रयत्न करा, जेवढे शक्य असेल तेवढे प्रयत्न करा. बहुतेक वेळा आपण ती उद्दिष्ट इतरांच्या सांगण्यावरून सोडून देतो, कारण आपण स्वतःवर शंका घेतो. आपला जर आपल्यावर विश्वास नसेल, आपल्या क्षमतेवर विश्वास नसेल, ज्याप्रमाणे भगवान हनुमान आपली शक्ती विसरले त्याचप्रमाणे आपण आपली क्षमता विसरतो. त्यामुळे स्वतःला आठवण करून देत राहा, स्वतःला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहा. कसे कुठेही बघितले तरी तुम्हाला तुमचे उद्दिष्ट दिसली पाहिजे. तुम्हाला काय साध्य करायचं आहे ते लिहा. लिहिणे चांगले, कारण लिहिण्याने बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात. नंबर तीन, लॉयल राहा, निष्ठावान राहा. भगवान हनुमान एक निष्ठावान मित्र होते. त्यांच्या आजूबाजूच्या सर्व लोकांसाठी ते एक खरे मित्र होते. त्यांनी सुग्रीवाला भगवान रामांसह त्यांचे राज्य परत देण्यास मदत केली. त्यांनी भगवान रामांना प्रत्येक गोष्टीत मदत केली. जेव्हा जेव्हा त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागला तेव्हा त्यांनी एक खरा मित्र म्हणून त्यांना पाठिंबा दिला.
एकदा माता सीता कुंकू लावत होत्या. भगवान हनुमानाने त्यांना विचारले, तुम्ही कुंकू का लावत आहात? त्यांनी उत्तर दिले की मी हे कुंकू लावते कारण माझे पती दीर्घ आयुष्य जगू शकेल. हे ऐकून भगवान हनुमान आत गेले आणि स्वतःला कुंकवाने भरले. दर मंगळवारी तुम्ही लोकांना भगवान हनुमानाला कुंकू लावताना पाहिले असेल, कारण त्यांना भगवान रामांना दीर्घ आयुष्य प्राप्त करावे असे वाटत होते. जरा कल्पना करा की त्यांनी त्यांचा किती आदर केला. मला असे म्हणायचं आहे की प्रत्येक नात्यात, मग तो भाऊ असो, बहीण असो, पालक असो किंवा मित्र असो, नेहमी निष्ठावान, लॉयल राहा. याचा अर्थ तुम्ही त्यांच्याशी भांडाल, रुसाल, पण त्यांच्या आयुष्यात इजा पोचवणार नाही. यालाच मैत्री म्हणतात. त्याला एखाद्याबद्दल चांगला विचार करणे म्हणतात. जर तुम्ही त्यांच्याशी वाद घातला शेवटी तर त्या व्यक्तीबद्दल चांगला विचार करत असाल तर तुम्ही निष्ठावान आहात. नंबर चार, आत्मचिंतन, सेल्फ डिवोशन. भगवान हनुमान यांना भगवान रामांना भेटल्यानंतर त्यांना त्यांच्या जीवनात एक उच्च ध्येय मिळाले. भगवान रामांचा प्रवास त्यांच्यासाठी एक मोठी प्रेरणा बनली. ते एक मिशन बनले. निस्वार्थीपणे ते त्यांच्यासोबत काम करत राहिले. त्याचप्रमाणे आज तुम्ही बरेच उद्योजक पाहिले असतील आणि तुम्ही त्यांना असे म्हणता देखील ऐकलं असेल की पैसे हे सर्वोच्च प्रायोरिटी नाही. त्यासाठी पैसा ही प्रायोरिटी आहे, परंतु सगळ्यात खाली लोएस्ट प्रायोरिटी आहे. त्यापूर्वी त्यांना समाजात इमेज निर्माण करायची असते. त्यांना या समाजात काहीतरी बदल घडवायचा आहे. त्यांना जनतेसाठी काहीतरी करायचे आहे. अगदी टोनी रॉबिन्ससुद्धा म्हणतो की तुम्हाला फक्त द्यायचे आहे, तुम्ही फक्त तुमचे काम करत राहा, परिणामाची चिंता करू नका, ती स्वतःहून तुमच्याकडे येईल. तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे द्या, उर्वरित गोष्टींची काळजी कर्म घेईल. नंबर पाच, अनुकूलता, ॲडॅप्टेबिलिटी. भगवान हनुमानांकडे अनेक शक्ती होत्या. त्या शक्तींपैकी सर्वात अद्वितीय आणि विशेष म्हणजे कोणत्याही आकारात संकुचित, श्रिंक होण्याची शक्ती होती, कोणत्याही आकारात वाढण्याची शक्ती होती, कोणत्याही आकार घेण्याची त्यांची क्षमता होती. ते मुंगीच्या आकारात इतके लहान आणि डोंगरा इतके मोठे होऊ शकत होते. ते त्यांच्या आयुष्यातील कोणत्याही अडथळ्यांवर अमर्याद शक्तीने मात करू शकत होते. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला हे शिकायला मिळते. जीवनात असे अनेक प्रसंग येतात ज्यात आपल्याला परिस्थितीनुसार प्रतिक्रिया द्यावी लागते. याचा अर्थ आपल्याला परिस्थितीनुसार स्वतःला जुळून घ्यावे लागेल. अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे तुम्ही गर्विष्ठपणे बोलता. मला आशा आहे की तिथे तुमचा अहंकार नसेल. तुम्ही तुमचा अहंकार दाखवू नये. जिथे तुमचे काम केवळ बोलूनच होऊ शकते तिथे तुम्हाला उद्धटपणे वागण्याची गरज नाही. याचा अर्थ तुमची परिस्थिती काळजीपूर्वक पाहणे. तुम्ही सध्या कुठे आहात त्यानुसार बोला. तुम्हाला मित्रांमध्ये मित्रांसारखे राहायचे आहे. शिक्षक असाल तर शिक्षकासारखे वागावे लागेल. जर तुम्ही परिस्थितीनुसार स्वतःला बदलू शकत नसाल तर भविष्यात तुम्हाला अनेक समस्या भेडसावतील. नंबर सहा, निर्भयता, फिअरलेसनेस. निर्भीडतेचे वर्णन भगवान हनुमानांपेक्षा चांगले कोणीही करू शकत नाही.
परिस्थिती कशी हाताळायची आणि समस्या कशी सोडवायची हे त्यांना माहीत होते. जिथे जिथे त्यांना निर्णय घ्यायची वेळ आली त्यांनी जोखीम पत्करून निर्णय घेतले. त्यांना जे काही नकारात्मक अनुभव आले होते त्यातून ते शिकत गेले. तर त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांना असुरक्षित वाटत असते, ते स्वतःच्या आत्मविश्वासाबाबत शंका घेऊ लागतात. मग स्वतःवर विश्वास ठेवा असे बरेच लोक म्हणतात. तुम्ही ऐकले असेलच, हे एक अतिशय सामान्य वाक्य आहे आणि प्रत्येकाला माहीत आहे, स्वतःवर विश्वास ठेवणे वगैरे वगैरे. पण वस्तुस्थिती अशी आहे की तुम्ही लहान असता जोपर्यंत तुमचे पालक यात सहभागी होत नाहीत तोपर्यंत तुम्ही ते करणार नाहीत, किंवा जोपर्यंत तुमच्या सभोवतालचे जे लोक समाजात राहतात ते तुम्हाला रोखतात, हे करू नको म्हणतात, मग तुमचा आत्मविश्वास कमी होऊ लागतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपले डिसिजन हे आपले नसतात, ते नातेवाईकांवर, फॅमिलीवर अवलंबून असतात. तेव्हा भगवान हनुमानांसारखे स्वतः निर्णय घ्या जोखीम पत्करून. नंबर सात, व्यवस्थापक, गुड मॅनेजर. भगवान हनुमान खूप चांगले व्यवस्थापक होते. कोणतीही कारणे न देता प्रत्येक गोष्ट चांगल्या प्रकारे कशी हाताळायची हे त्यांना माहीत होते. इतके शक्तिशाली असूनही सांघिक कार्य, टीमवर्क ही सर्वात मोठी गोष्ट आहे हे त्यांना माहीत होते. लंका जाळण्यापासून ते माता सीतेला भेटेपर्यंत आणि लंकेसाठी संपूर्ण सेतू तयार करण्यापासून या सर्व गोष्टी त्यांनी कोणतीही कारणे न देता केले. यातून आपण आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित कसे करायचे हे शिकतो. प्रत्येकजण विचलित होतो, डिस्ट्रॅक्ट होतो. भगवान हनुमान देखील विचलित झाले होते. सीतामातेला शोधण्यासाठी त्यांना बराच वेळ लागला होता, पण तरीही ते फोकस्ड राहिले. माता सीता यांना शोधून काढले. दररोज अशा गोष्टी करा की ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ घेऊन जातील. आपण एका दिवसात शंभर टक्के मिळवू शकत नाही. दररोज एक पाऊल उचला जे तुम्हाला तुमच्या ध्येयाजवळ घेऊन जाईल. प्रत्येकजण विचलित होतो, माझेही लक्ष विचलित होते, अनेक लोक विचलित होतात, पण तुम्ही ध्येय सोडू नये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचे आहेत हे देखील तुम्ही कमेंट करा. या व्हिडिओमध्ये भगवान हनुमान यांच्याकडून या सात गोष्टी: उद्दिष्ट निश्चित करणे, बळकट स्ट्रेंथफुल होणे, लॉयल राहणे, निष्ठावान राहणे, आत्मचिंतन सेल्फ डिवोशन, अनुकूलता ॲडॅप्टेबिलिटी, निर्भयता फिअरलेसनेस, व्यवस्थापक गुड मॅनेजर शिकल्या पाहिजेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.